नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रमंडळी, चना या पिकावर पहिली फवारणी आपल्याला कोणती दिली पाहिजे त्याबद्दल हा व्हिडिओ. तर मित्रमंडळी, हा आपला चना आहे, बघा कशा अवस्थेत आहे आणि यावर फक्त एक फवारणी झालेली आहे. त्यामध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशक त्याचसोबत चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट टॉनिक मी यावर फवारणी केलेली आहे. मित्रमंडळी, एक लक्षात ठेवायचं की चण्याचं हे पीक जे आहे हे थोडं नाजूक आहे, तर यावर जी फवारणी असते ती थोडी व्यवस्थितच केली पाहिजे. एकदम भारी औषध यावर मारलं गेलं पाहिजे नाही, याची आपल्याला काळजी घेणे गरजेचं असते. तर मित्रमंडळी, जे मी यावर कीटकनाशकची जी फवारणी केली आहे ती प्रोपेक्स सुपर केली आहे. प्रोपेक्स सुपर हे जे औषध आहे, हे कीटकनाशक हे भारी औषध आहे, पण याचं जर प्रमाण आपण व्यवस्थित जर टाकलं तर चांगल्या प्रकारची फवारणी होऊन जाते. तर जे हे कीटकनाशक आहे प्रोपेक्स सुपर, याची याचे जो माप आहे ते मी फक्त दहा एम एल टाकलेलं आहे सुरुवातीत. म्हणजे ही जी पहिली फवारणी आहे त्यासाठी मी एकट दुकट अळी मला दिसत आहे, तर यावर मी फक्त दहा एम एल मी टाकलेलं आहे प्रोपेक्स सुपर. आणि त्याचसोबत जे बुरशीनाशक आहे ते तुम्ही कोणतंही मारू शकता, त्याबद्दल वाद नाही. खूप प्रकारचे बुरशीनाशक असते, मी कोणतंही एखादं बुरशीनाशक घेतो आणि फवारणी करतो. तर फक्त जे प्रमाण आहे ते कमी असलं पाहिजे. जे आपण तुरीवर फवारणी करतो बुरशीनाशक जे आहे ते तुरीवर कमी प्रमाणात मारावं लागते, तर त्याच प्रमाणात समजा ह्या या पिकावरसुद्धा मारण्याची गरज असते, तर कमी प्रमाण ठेवलं गेलं पाहिजे. आणि जे टॉनिक आहे ते मी मारलेलं आहे झाईम प्लस. झाईम प्लस हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे, मी तुरीवर मारलेलं होतं, त्याचा मला चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळाला. तर झाईम प्लस हे एक चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट टॉनिक आहे. तर याचं जे प्रमाण आहे ते वीस ते पंचवीस एम एल एक एका प्रतिपंपाला फवारणी करावी लागते. झाईम प्लस या टॉनिकमध्ये आपल्याला ॲमिनो ॲसिड, बोरान अशा प्रकारचे चांगल्या प्रकारचे घटक पाहायला मिळते. यामुळे चण्याला जे फुलधारणा हे चांगल्या प्रकारे पकडते. आणि त्याचसोबत जर एक एक्स्ट्रा जर औषध मारायचं म्हटलं तर खत म्हणून तर बारा एकसष्ट झिरो हा एक चांगल्या प्रकारचं खत आहे, त्याची एक चांगल्या प्रकारे फवारणी त्यावर करायची. याचं जे माप आहे चाळीस चाळीस ग्रॅम आपल्याला टाकायचं आहे, जास्त नाही. आपण जे कपाशीवर फवारणी करतो त्यावर आपण जे माप आहे ते आपण शंभर ग्रॅम टाकतो, पण यावर चाळीस ग्रॅम ते पन्नास ग्रॅम खूप झालं. पहिली फवारणी चांगल्या प्रकारची असली पाहिजे, उत्कृष्ट टॉनिक चांगल्या प्रकारचं एक फवारणी त्यावर मारलं गेलं पाहिजे. सध्या हा चणा फुल अवस्थेत आहे, कुठे कुठे फुल दिसत आहे, तर एकट दुकट फुल दिसलं की फवारणी पहिली फवारणी करणे महत्त्वाचं असते.